बॅकग्राऊंड चांगला घेशील.
डान्सर्स कुठे आहेत? डान्सर्स कुठे आहेत?
हाय, गुड मॉर्निंग. बघा, आमची झाली तयारी, आता आम्ही चाललोय लग्नाला.
मम्मी तिकडे जा.
चला, तिकडे वरात निघून जाईल आणि आम्ही घरीच राहू नेहमीप्रमाणे. हे बघा, अजून इकडे हेअरस्टाईल सुरूच आहे आणि थोडासा पसारा खूप आहे, कारण आम्ही एवढ्या जणांनी तयारी केली, पूर्ण पसारा आहे. ही बघा, माझी मावशी तयार झाली, छान छान. हे बघा, मी पण कशी दिसताय मी.
ती दाखव, ती ती
आता परी, परी तर काहीच नाही, परीचा ड्रेस तसाच पडलेला आहे. आता परी तयारी करेल. चला, आता आपण पटकन निघू आणि बाकीचा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल.
परीला आम्ही तसंच नेणार.
खूप छान छान व्हिडिओ येईल, चला बघत राहा.
असं पाहिजे आपला. ए, अरे बाबा रे, अरे बाबा रे, फिर फिर गोल फिर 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 दादा
हे बघा, आमची परी कशी रेडी झाली, छान छान राऊंड राऊंड करताय परी. हे बघा, रिंकू मावशी तिची, सारिकाची लहान बहीण.
फिर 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 आपलं. हाय.
रिंकू बघ इकडे.
आय आमची, अरे आमची परी तर राहिलीच.
सारिका दाखवू तुम्हाला मी सारिका. आणि नेहमीप्रमाणे आम्हाला उशीर झालेला आहे.
झाला.
ही बघा सारिका.
परी गोल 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 फिर, असं राऊंड फिर, असं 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 असं.
आम्ही सगळ्या बहिणी मस्त तयार झालो मटकून मटकून. हे बघा, आम्ही बहिणी मस्त मस्त तयार झालो.
हॅलो हॅलो. अरे
सर्वात कोण छान दिसतंय सांगा.
ती खालची बिचारी हाय करत आहे, हाय करत.
<laughs> परी, आमची परी सगळ्यात क्यूट है ना परी? हा.
येस, ब्युटिफुल. दोन मिनिटाची तयारी.
चला आता जा. हे बघा, मी कशा प्रकारची साडी घातली आहे मी दाखवते. माझा लुक बघायचा असतो सर्वांना, त्यामुळे मग मी थोडासा व्हिडिओ काढून इथे क्लिप ॲड केलेली आहे. खूप मस्त साडी, रेड कलरची साडी होती आणि खूप छान दिसत पण होती ती साडी घातल्यानंतर. हे बघा, माझा अशा प्रकारे लुक होता. मी केस स्ट्रेटनिंग केले होते, त्यामुळे मोकळे ठेवलेले होते.
हे बघा, आम्ही खूप dance केला, पण मी काही तेवढा व्हिडिओ टाकलेला नाही आहे. आणि आता आम्ही बघा सगळे हॉलमध्ये आलेलो होतो, खूप थकलेलो होतो dance करून करून. इथे बघा हॉलमध्ये आल्यानंतरही यांची साडी अजून काही झाली नाही बरोबर करून, सगळं सुरूच होतं मेकअप करणं, सगळं लग्न लागतपर्यंत सगळ्यांचं मटकणं सुरू होतं. ही बघा ही रुपाली माझ्या मामाची मुलगी सगळ्यांना हाय करत आहे. आणि हे माझे मामा, माझ्या आईच्या काकाचे मुलं आहे हे. तर आत्ता त्यांचं लग्न होतं, त्यामुळे बघा किती छान दिसतंय ते. चला आता थोड्या वेळातच लग्न लागणार, नवरी येतच आहे.
चला मामी येऊन राहिली आता.
मी दाखवते आता व्हिडिओमध्ये, बघा तुम्ही एन्जॉय करा. हे बघा आता इथे माझी आई बसलेली आहे परीला घेऊन. आम्ही dance करत होतो त्यामुळे आई आधीच परीला हॉलमध्ये घेऊन बसलेली होती. आणि हे माझे मामा नागपूरलाच राहतात. आणि ही सारिका सगळ्यांना हटवते आहे. आणि बघा आता मामी येतच होती, त्यामुळे मी तिथे समोर गेली व्हिडिओ काढायला. तर ते बघा येतच आहे आता.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणिं सेऊरं. ले.
हे बघा किती छान आता lagn लागलेलं आहे. आता आम्ही मस्त आरामात बसलेलो होतो, सगळे मस्त एन्जॉय करत होतो, सगळे हसत होते, कॉमेडी काहीतरी सुरू होतं त्यांचं बोलणं. तर आमचं खूप अशी मजा mastii येते. आम्ही सगळे लग्नामध्ये एकत्र भेटलो की खूप मजा येते. पण थोडासा प्रॉब्लेम पण झाला. व्हिडिओ मी व्हिडिओ तर सगळे काढले, शेवटपर्यंत काढले, बिदाईपर्यंत, पण ॲक्च्युली माझी मेमरी फुल असल्यामुळे माझे एकही व्हिडिओ नंतरचे सेव्ह झाले नाही, अर्धेच व्हिडिओ सेव्ह झाले. त्यामुळे मला थोडंसं लेट झालं हे व्हिडिओ सेंड करायसाठी वेडिंगचा. तर तेवढं समजून घ्या आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा, कसा वाटतो तो नक्की सांगा. ते रिंकू म्हणते की आता सगळे जेवायला जाऊ आपण, चला तर.
हे बघा आमचा तेजू, माझ्या लहान मामाचा मुलगा. हाय.
माझ्याकडे जेवढे मला व्हिडिओ मिळाले मी त्या त्या व्हिडिओ तुम्हाला शेअर करत आहे. तर थोडासा छोटासाच व्हिडिओ बनला हा लग्नाचा, तर तो बघा कसा वाटतो तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बाकीची family मी व्हिडिओमध्ये न दाखवता आली नाही, त्यामुळे मी फोटो शेअर करते आहे. तुम्ही फोटो पण बघा कसे वाटतात ते नक्की सांगा. आणि व्हिडिओ खरंच कसा वाटला तो नक्की सांगा, स्किप न करता बघा, खूप मजा येईल तुम्हाला व्हिडिओ पण बघताना. ही बघा माझी मावशीची family आहे ही, हे माझे सगळे कझन्स आणि माझी मामी वगैरे आहे. खूप छान वाटलं लग्नामध्ये, खूप एन्जॉय केला आम्ही, पण तुम्हाला तो शेअरच करता आला नाही, सॉरी त्यासाठी. बाय बाय, परत भेटू.